होय हो.
काय का?
बायकोला सांभाळणं नवऱ्याचं कर्तव्य असते.
होय का?
हो.
आणि मग बायको दुसऱ्याची असल्यावर चालेल का?
कशी चालेल? कशी चालते बायको?
बायकोच ना ती पण.
ती म्हणली होती, धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना. आमचा गाणं एवढा हळूहळू गेला की तिला दोन लेकरं झाली.
आज वातावरण किती रोमॅन्टिक आहे ना. मला ना तुमच्यातली एक गोष्ट खूप आवडते. जेव्हा पण आपलं भांडण होतंय ना, तेव्हा नेहमी तुम्हीच सॉरी बोलताय.
आता काय करायचं, डोकं नसलेल्या मुलीबरोबर कोण वाद घालत बसायचं. <laughs> पण काय पण म्हणा, मला तुझ्यासोबत लग्न करून लय फायदा झालाय.
कोणता फायदा?
मला माझ्या गुन्ह्याची शिक्षा याच जन्मी मिळाली.
हो ना.
सोनूज पप्पा.
काय ग?
अहो, नवीन वर्षाचा काय संकल्प करणार आहे तुम्ही?
काय संकल्प करू गाड्या आता? मी काय करतो, दारू सोडून देतो.
बाई सोनूज पप्पा, किती चांगले हो तुम्ही, दारू सोडू राहिले. मला ना सोनूज पप्पा दारू आवडतच नाही.
मग देतो मी सोडून, हाय का नाही?
पण किती मनाची तयारी केली हो तुम्ही.
अगं दारू सोडणं सोपं आहे.
कस काय?
मी आता लोक किती वेळच सोडेल.
मला तर तुमच्यासोबत लग्न करून पश्चातापच झालाय.
अगं मग करायची की दुसऱ्या सोबत.
तुम्हाला माहिती आहे का मला किती लांबून लांबून स्थळ यायची?
हा, लांबून येणारच. जवळच्यांना माहित आहे तू किती भांडखोर आहेस.
अहो, पाच मिनिटात जग संपणार असेल तर शेवटचे पाच मिनिटं तुम्ही कोणासोबत जगताल?
शांती सोबत.
म्हणजे?
अगं शेवटचं पाच मिनिटं एकटा शांती सोबतच जगन ना, विदाउट टेन्शन.
पैसा हम भी उड़ा सकते हैं, मगर होना भी तो चाहिए.
चल ग राणी गाऊया गाणी.
अहो, तुमची ना डॉक्टरांकडून रिपोर्ट आली आहे.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर म्हणलेत की तुमच्यात ना रक्ताची कमी आहे. तुमचा ग्रुप कोणता आहे?
चावट पोर. आणि त्याचा ऍडमिन मी स्वतः आहे.
बाया मेल्यावर जरी स्वर्गात गेल्या तरी बी त्या नरकात वाकून बघायसारखे आहेत की बापा आपला नवरा काय करायला ती. कोण्या बाईच्या नादीच लागला नाही ना, लई डाऊट धरतात हो या बाया. लई लई म्हणजे म्हणजे काय तुम्हाला सांगतो लई.